आता हे वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला हो चालता या लागलं पाठी दुखायची कमी झालं दुखायची कमी झाली बरं गुड कमी तेवढं जरा झाले आता माझा दहा दिवस झाले तेवढ्या तेवढा फरक झालाय तुमचं वय किती आज माझं वय आठ पन्नास आठवडा आठ तुम्हाला पाठी मागच्या काय दहा वर्षापासून काय तर त्रास होता पाठीचा हा पाठीत दुखत होतं दहा वर्षापासून चक्कर येत होती लय बर लई चक्कर भरपूर यायची बरं अंगावर झोपूर याय नाही इकडं जो, ना, जो, ना, जो, ना, जो ना, बर, बर, पुर नाही सरळ झोपलं तर जो पूर यायचं नाही बरं बरं असं रात्र त्या रात्र मी अशी उठूनच काढत होती बसूनच बरोबर बर कसलं झोप नव्हती पण आता या बाबा दहा दिवसात तर झोप बी लागते जेवण बी जाते म्हणजे हे फायटन ज्यूस वापरायला चालू केल्यापासून तुमचा हे पूर्ण पाठीमागचा दहा वर्षाचा काय त्रास होता ते पूर्ण कमी होऊन कमी झालाय सगळ्यात व्यवस्थित सुरळीत पहिले असं असं कर... मानकोट हे सोडायला हलता येत नाही असं जर हल्लं तर म्हणलं की छान मुंगी यायचं कंबरेला बेल्ट होता काय थोडक्यात बेल्ट होता आता तर बेल्ट काढून टाकला काढून टाकला म्हणजे एकंदरीत हा ह्याचा रिझल्ट तुम्हाला एकदम छान पद्धतीने आलाय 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 ओके धन्यवाद